अहिल्यानगर शहरात ड्राय डेच्या दिवशी मद्य विक्री करणाऱ्या परमिटधारक हॉटेलवर कोतवाली पोलिसांनी कारवाई करत मद्य विक्रीचा परवाना रद्द केलाय. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डायल एकशे बारावर माहिती मिळाली की अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांनी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त दारू विक्रीस बंदी असल्यानं कोरडा दिवस घोषित केला असून अहिल्यानगर शहरात निमंत्रण हॉटेल न्यू टिळक रोड अहिल्यानगर येथे काही इसम मद्यप्राशन करीत आहे. त्यानंतर डायल एकशे बाराची ही माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळताच त्यांनी तात्काळ पोलीस अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहिल्यानगर यांना कळवलं आणि कोतवाली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे योगिता कोकाटे आणि इतर पोलीस अंमलदार यांना संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिल्याने कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि पोलीस अंमलदार संबंधित हॉटेलमध्ये गेले असता तेथे काही इसम मद्य सेवन करत होते. त्याचवेळी हॉटेल मालक चालक हे त्यांना मद्य पुरवीत असल्याचं निदर्शनास आलं. त्याचवेळी प्रभारी दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क हे त्यांच्या स्टाफ आणि पंचासह तेथे आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कोकाटे यांनी मद्य विक्री सुरू असल्याबाबत दाखवलं असता राज्य उत्पादन शुल्क विभागाने तात्काळ पंचासमक्ष संबंधित ठिकाणी पंचनामे केले असता निमंत्रण हॉटेल या ठिकाणी नियमावलीनुसार काही त्रुटी आढळल्या नाही. तसेच जिल्हाधिकारी यांनी घोषित केलेल्या कोरड्या दिवसाचं उल्लंघन केलंय. यामुळे संबंधित निमंत्रण हॉटेल मालकाविरुद्ध रीतसर गुन्हा दाखल केला असून या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रतिनिधींना जागीच दोषारोप पत्र देण्यात आलंय. त्यानंतर पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी वेळोवेळी संबंधित गुन्ह्याबाबत राज्य उत्पादन शुल्क राज्य उत्पादन शुल्क अहिल्यानगर यांच्याकडे पाठपुरावा केल्याने अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निमंत्रण हॉटेल न्यू टिळक रोड अहिल्यानगर या हॉटेलचा परवाना रद्द करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, प्रभारी दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहिल्यानगर आणि गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.